गेलो, फक्त घराच्या बाहेर पडलो, घराच्या बाहेर पडलो, लहान लहान पोरं टिंगला घ्यायला लागले. या बाया बापड्या हसायला लागल्या. गोष्ट घेत नव्हते, बोलत नव्हते, अमकं नव्हतं, टमकं नव्हतं. महाराज म्हणतात, ठीक आहे, पोट्टेले काही समजत नाही, बाया हसतच असतात. महाराजांनी त्याकडे दुर्लक्ष केलं. महाराज गावच्या वेशीत गेले आणि तिथं गावचे सगळे प्रमुख बसलेले होते. गावचे सगळे प्रमुख तिथं बसलेले आहेत. आता महाराजांची अपेक्षा ही होती की हे लोक आपल्याला आपलं सांत्वन करतील की बाबा जाऊ द्या महाराज, होतच असते, चालतच असते, आजचे दिवस जातील, उद्याचे दिवस चांगले येतील, काही घाबरू नका, थोडीशी मदत आम्ही करतो. पण त्यांनी माझं सांत्वन करायच्या ऐवजी, त्यांनी माझा समज द्यायच्या ऐवजी त्यांनी काय केलं?
कोपला पाटील गावाचे हे लोक, कोपला पाटील गावाचे हे लोक,
कोपला पाटील गावाचे लोक,
कोपला पाटील
गावाचे लोक,
आता मज भीक कोण घाली, घाली, घाली. आता मज भीक कोण घाली, आता मज भीक कोण घाली, कोपला पाटील गावाचे लोक, कोपला पाटील गावाचे लोक.
आता मज भीक कोण घाली.
आता मज भीक कोण घाली, आता मज भीक कोण घाली, कोपला पाटील गावाचे लोक, कोपला पाटील गावाचे लोक.
महाराज म्हणतात, सगळे कोकणे. मग आम्हाला वैराग्य झालं. कधी भंडारा, कधी घोराळा, कधी भामचंद्र, अरे तिथंही आम्हाला माणसं सोबती सापडले नाही. बा, ज्या वेळेस माणसाची फिरती ना.